त्या इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये मी सकाळीच एका मीडियाच्या माध्यमातून पाहिलं की माननीय उद्धव साहेबांना फार पाठीमागची खुर्ची दिली गेली होती. आता हा त्यांचा स्वाभिमानाचा भाग होता. ज्या चौथ्या आणि पाचव्या रांगेला यांना जागा मिळाली, हेच माननीय शिंदे साहेब एका फोटोमध्ये दुसऱ्या रांगेवर जेव्हा उभे होते तेव्हा प्रेस कॉन्फरन्स घेऊन शिंदे साहेबांची किंमत काढत होते. हे तरी शिंदे साहेब दुसऱ्या रांगेत होते तरी आणि प्रधानमंत्र्यांच्या पाठीमागे होते. हे लोक एक अशा व्यक्तीच्या पुढं पाचव्या रांगेत आहे जो आयुष्यात कधी प्रधानमंत्री होऊ शकत नाही.
इंडिया आघाडीच्या बैठकीत माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे काल राहुल गांधी यांच्या बैठकीदरम्यान पाचव्या लाईनमध्ये बसलेले पाहायला मिळाले. यावरून विरोधकांनी जोरदार निशाणा साधला असून जे काही दिवसांपूर्वी माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे एनडीएच्या बैठकीत दुसऱ्या रांगेत उभे असताना थेट पत्रकार परिषद घेऊन एकनाथ शिंदेवर टीकास्त्र सोडले. आता ते अशा माणसाच्या पुढे तेही पाचव्या रांगेत बसलेत जो माणूस कधी पंतप्रधान बनणार नाही. एकनाथ शिंदे तरी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मागे उभे होते. त्यामुळे यावरून उद्धव ठाकरेंच्या पक्षाचे इंडिया आघाडीत असलेले महत्त्व दिसून येते, असा जोरदार टोला माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी लगावलाय.
त्या इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये मी सकाळीच एका मीडियाच्या माध्यमातून पाहिलं की माननीय उद्धव साहेबांना फार पाठीमागची खुर्ची दिली गेली होती. आता हा त्यांचा स्वाभिमानाचा भाग होता. जे लोक हेच ज्या चौथ्या आणि पाचव्या रांगेला यांना जागा मिळाली, हेच माननीय शिंदे साहेब एका फोटोमध्ये दुसऱ्या रांगेवर जेव्हा उभे होते तेव्हा प्रेस कॉन्फरन्स घेऊन शिंदे साहेबांची किंमत काढत होते. आणि आज हे तरी शिंदे साहेब दुसऱ्या रांगेत होते तरी आणि प्रधानमंत्र्यांच्या पाठीमागे होते. हे लोक एक अशा व्यक्तीच्या पुढं पाचव्या रांगेत आहे जो आयुष्यात कधी प्रधानमंत्री होऊ शकत नाही. तर त्यामुळे यावर यांचं असलेलं पक्षाचं महत्व हे इंडिया आघाडीमध्ये सिद्ध होतं आणि यांची पुढची परिस्थिती आपल्याला लक्षात येईल. कारण की ज्या परिषदेसाठी ते गेले होते, राहुल गांधी हे निवडणूक आयोगामध्ये झालेला भ्रष्टाचार मीडिया पुढे मांडतात, जेव्हा की न्यायालय व्यासपीठ हे कायदेशीर बाब आहे, उपलब्ध आहे, जेव्हा निवडणूक आयोगाच्या विरोधात तुम्हाला बोलावं लागतं. जनतेपुढं मीडिया पुढे प्रेझेंटेशन देऊन जर तुमच्या गोष्टींमध्ये तथ्य असेल तर तुम्ही पुराव्यानिशी न्यायालयासमोर मांडलं पाहिजे. आता तुम्हाला इलेक्शन कमिशनमध्ये विश्वास नाही, तुम्हाला न्यायव्यवस्थेमध्ये विश्वास नाही, मग आता मला असं वाटतं की त्यांना देशाच्या कुठल्याही व्यवस्थेवर विश्वास नसेल तर आपल्याला परदेशातून जिथलं तिथलं त्यांचा उगम आहे तिथून एखादा जज, तिथून एखादा इलेक्शन कमिशनचा अधिकारी परदेशातून विदेशातून आणून जर बसवला तर कदाचित त्यांचा विश्वास बसेल, असं माझं ठाम मत झालेलं आहे.